अमरावती जिल्ह्यातील पेढी प्रकल्पातील अळणगाव या बाधित गावातील नऊ प्रकल्पग्रस्त असून अळणगाव या गावचे पुनर्वसन मौजा कठोरा येथे होत असून प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसन कायदा एकोणीसशे नव्याण्णव अन्वये सन दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा या दरम्यान भूखंड वाटप करण्यात आले आहे. संयुक्त मोजणी अहवालानुसार प्रकल्पग्रस्त सुद्धा अळणगाव या गावचे पिढ्यानपिढ्या रहिवासी आहे. या प्रकल्पग्रस्तांना भूखंड मिळण्यास पात्र असताना सुद्धा केवळ प्रकल्पग्रस्तांनाच मालकीचे खुले भूखंड असल्याची बाब समोर आली आहे. याचा विस्तृत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोमेश्वर यांनी.
मी धनराज खरचान, निम्न पेढी प्रकल्पग्रस्त. निम्न पेढी प्रकल्प दोन हजार सहापासून पेढी प्रकल्प इथे उभारण्यात आलेला आहे. दोन हजार पंधरा आणि सतरामध्ये जो त्यामध्ये भूखंड वाटप झाला त्यामध्ये पंचवीस लोकांना खुले भूखंड धारक असताना सुद्धा भूखंड देण्यात आले आणि आम्हाला मागील दहा वर्षापासून हे कर्मचारी आणि अधिकारी मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास देत आहेत. त्यांना विचारणा केली असता ते म्हणतात खुले भूखंड धारकांना कायद्यात भूखंड देह नाही आहे. मग त्या पंचवीस लोकांना कसे दिले? त्यांना जर नियमानुसार दिले असेल तर आम्हाला सुद्धा नियमानुसार द्यावेत. जर आमची ही मागणी मागील दहा वर्षापासून रेटलेली आहे, ही मागणी जर पूर्ण झाली नाही तर आम्ही नऊ लोक जे आहेत देहत्याग करणार आहेत. त्याकरता आज पालकमंत्री बावन चंद्रकांत बावनकुळे साहेब यांना आम्ही विनंती अर्ज देणार आहेत.
विठ्ठलराव खर्चा
बोला बोला.
प्र प्रकल्पग्रस्त फंड पंधरा ते सतरामध्ये जे फंड वाटप झालेलं आहे त्यामध्ये आम्हाला मिळालेले नाही, कारण भू काय खुला भूखंड खुले भूखंड म्हणून आम्हाला टाळण्यात आलेले आहे. दहा वर्षापासून आम्हाला हे त्रास देत आहेत मानसिक.
कशा संदर्भात निवेदन आहे?
खुले खुले जागा आहे ना आमची, खुला खुल्या खुल्या काय खुले भूखंड प्रकल्पग्रस्त आहे ना.
हां. हां हां. जर समजा मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय तुम्ही?
जर आमच्या ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आत्मदहनाचा निर्णय घेतलेला आहे.
चिखली तालुक्यातील क्रीडा संकुलात सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास क्रीडा संकुल स्विमिंग पुलामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या दोन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. विवेक तायडे आणि सुरेश वानखडे अशी मृत विद्यार्थ्यांची नावे आहेत. विवेक हा बीड जिल्ह्यातील राहणारा असून सुरेश हा अकोला जिल्ह्यातील राहणारा होता. चिखली येथे दोघेही वैद्यकीय शिक्षण घेत होते. आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांचा हा रिपोर्ट. महावीर जयंतीनिमित्त नांदेड शहरामध्ये भव्य रॅलीचे आयोजन केले होते. जैन धर्माचे शिकवण मानवाच्या कल्याणासाठी असून त्याचे आचरण केल्यास व अहिंसेच्या मार्गावर चालल्यास मानवाच्या जीवनाचे कल्याण होते, असे मत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव बोंढारकर यांनी महावीर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या भव्य रॅलीमध्ये मार्गदर्शन करताना सांगितले.
यावेळी नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, भाजपाचे प्रवक्ते डॉक्टर मनोज राजे भंडारे यांची शोभायात्रेमध्ये उपस्थिती होते. याविषयी आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांचा हा रिपोर्ट.
महावीर जयंती निमित्ताने जैन समाजाने मोठी रॅलीचं आयोजन केलं. त्याच्यात अध्यक्ष समाजाचे आमचे पोकर्णा साहेब, आमदार आनंदराव बोंढारकर असे सर्व ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी या रॅलीमध्ये उपस्थित लावलं आणि सर्वांनी आज जैन समाजाला मी महावीर जयंती निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो.
महावीर जयंतीच्या निमित्तानं सर्व धर्मियांना माझ्याकडून नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडून जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कसं आहे की जैन धर्म म्हणल्याच्या नंतर अतिशय संवेदनशील असा धर्म आपण मानतो. मुंगी सुद्धा त्यांच्या पायाखाली येऊ नये इतकं पथ्य पाळणारा हा धर्म आहे. अतिशय संवेदनशील शांत स्वभावाचा हा धर्म आहे. अ- अहिंसा त्यांच्या हातून कुठेही या ठिकाणी होत नाही असा धर्म आज अ, महावीरांनी सांगितलेला आहे की जगायचं कसं, शांततेने जगायचं, अ, आपल्या जीवनाच्या आधारीवर कशा पद्धतीने आपण आकलन करायचं असं हा तसं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच धर्तीवरती हा धर्म चालतो. आज अ, महावीर जयंतीच्या निमित्तानं खूप मोठी भव्य दिव्य रॅली या ठिकाणी निघालेली आहे. पूर्ण या शोभायात्रेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व धर्मांच्या अ, लोकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
शासनाच्या दहा दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा अधिकारी कार्यालयात वॉर रूम आणि हॅलो कलेक्टर संवाद उपक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. या वॉर रूमच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाकडे नागरिकांच्या आलेल्या तक्रारीचे ऑनलाईन निराकरण करण्यात येणार आहे. तर जिल्हा अधिकारी कार्यालयात नागरिक विविध विभागांच्या तक्रारी आणि निवेदनं सादर करतात. याचा पाठपुरावठा गतीने होण्यासाठी ऑनलाईन पद्धतीचा उपयोग करण्यात येणार आहे. यासाठी नागरिकांनी संपर्क क्रमांक, क्यू आर कोड आणि ऑनलाईन तक्रार करण्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यात आला आहे. या पद्धतीमुळे नागरिकांच्या समस्यांचं घर बसल्या सोडवणूक शक्य होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी यावेळी दिली. याविषयी आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांचा हा रिपोर्ट.
कलेक्टरकडे किंवा कोणती तक्रार असेल तर त्या वॉर रूममध्ये एक नायब तहसीलदार आहे, ते तक्रार तुमची घेईल, ती तक्रार ऑनलाईन करेल, ती तक्रार ज्याच्या संबंधी आहे त्या संबंधी त्यांच्याकडे जाईल, त्यांच्याकडनं काय काम झालं ते परत मागवेल काम करून, आणि ती तक्रारीची कारवाई पूर्ण करून तुम्हाला कळवेल तुमच्या अर्जाचं काय झालं.
ही वॉर रूम आहे.
प्रशासनाच्या भ्रष्टाचारी आणि मुद्दाम दुर्लक्ष करणाऱ्या कार्यप्रणालीला कंटाळून युवा सेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांनी बावीस एप्रिल रोजी खडकपूर्णा प्रकल्पात जलसमाधी घेण्याचा इशारा दिला आहे. या संदर्भात त्यांनी विभागीय आयुक्त अमरावती यांना निवेदन दिलेले आहे. मात्र गेल्या अनेक दिवसापासून या प्रकल्पात अवैध रेती उपसा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या उपसातून शासनाचे कोट्यावधी रुपयाचे नुकसान होत आहे, असे भुतेकर यांनी सांगितले. याविषयी आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघव यांचा हा रिपोर्ट. सतरा कोटीची ड्रग्ज प्रकरणातील दोन आरोपींना चाकूर न्यायालयात हजर करण्यात आले होते. मीरा भाईंदर येथे पोलीस असलेल्या प्रमोद केंद्रे यांनी रोहिणा येथील गावाकडील शेतात ड्रग्ज बनवण्याचा धंदा तीन महिन्यापूर्वी सुरू केला होता. महसूल गुप्तचर संचालनालयाला त्याची माहिती लागताच त्यांच्या पथकाने छापा टाकून कोट्यावधीचे ड्रग्ज जप्त करून पाच जणांना अटक केली होती. यातील अन्य दोघांना मुंबईहून आणण्यात आले असून आज रोजी न्यायालयात उभे केले असता न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पोलिसांच्या मार्गदर्शनात संपूर्ण लातूर जिल्ह्यात अवैध धंद्यावर कठोर कारवाईची मोहीम राबवण्यात येत आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनात वलांडी गावच्या शिवारात बोंबाळी रोडवर सापळा रचून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला तीन लाख बारा हजार रुपयाचा गुटखा व एक मारुती सुझुकी कंपनीची इको कार असा एकूण आठ लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे देवणी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना महानगरपालिकेचे जनक तथा जालन्याचे आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांच्या शुभ हस्ते दिव्यांग मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले आणि सकल दिव्यांग सामाजिक संघटना उपस्थित होत्या.
दोनशे स्क्वेअर फूट जागा असेल किंवा महानगरपालिकेतील पाच टक्के निधी असेल किंवा महानगरपालिका अनेक योजना आहे, मात्र जालना महानगरपालिकेचे आयुक्त साहेब मात्र या योजनेकडे मात्र दुर्लक्ष करतायत. आणि आम्ही मागच्या वेळेस देखील जालना महानगरपालिकेत धरणे आंदोलन केलं होतं. विष्णुभाऊ असेल किंवा राजेश शेठ असेल यांनी देखील यांनी उपोषण सोडण्यात आलं, मात्र त्यांनी बैठक बोलवली होती. त्या बैठकीत देखील तुम्ही फोनवरून संपर्क साधलाय सर्व दिव्यांगाशी, मात्र त्या ठिकाणी नीताताई ढवळे नीताताई ढवळे ह्या पहिल्यापासून आमच्या सोबत आहेत, बैठकीला त्या सोबत होत्या. मात्र आयुक्त साहेबांनी त्यावेळेस पूर्ण पूर्ण मागण्या सोडवण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं, मात्र अजूनही एकही त्यांनी मागणी या ठिकाणी सोडवली नाही भाऊ. तर तुम्ही स्वतः पुढाकार घेतल्या घेतल्या तर महानगरपालिकेच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होतील भाऊ. तुमचा थोडा पुढाकार घेतला तर तर सर्व दिव्यांगांच्या आशा की पूर्ण करावं. दोनशे स्क्वेअर फूट जागा असेल किंवा पाच टक्के निधीत वाढ असेल, अशा अनेक योजना आहेत, त्या तुम्ही थोडा पुढाकार घेतला.
दिव्यांग मार्गदर्शक मेळाव्याला ज्यांच्या हस्ते उद्घाटन झाले असे आमच्या जालना जिल्ह्याचे लाडके नेते माननीय नामदार अर्जुनरावजी खोतकर साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे लाडके जिल्हा प्रमुख सन्माननीय भाऊसाहेबजी घुगे साहेब.